शालेय शिक्षणामध्ये कृषी विषय अनिवार्य करून अध्यापनाकरिता शिक्षक भरतीसाठी कृषी पदविका, पदवीधर व पदव्युत्तर पदवीधारकांची नियुक्ती करण्याचा GR प्रसिद्ध करण्याबाबत मागणीकरिता कृषी पदवीधर युवा शक्ती संघटना Maharashtra राज्य मराठवाडा विभागाच्या वतीने क्रांती चौक येथे आंदोलन करण्यात आले.
साहेबांशी आमचं बोलणं झालेलं आहे, त्यामुळेच आम्ही इथे आलेलो आहोत. मुद्दा मांडून लवकरच मार्गी काढू. साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय, आम्ही तुमच्या मागण्याशी नक्कीच विचार करून. नमस्कार, मी संतोष लहाने, मी लातूरवरून आलेलो आहे आणि संबंध Maharashtra तील मुले प्रत्येक जिल्ह्यातून Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून येत आलेले आहेत. आमचा आजचा विषय म्हणजे कृषी शिक्षक भरती झालीच पाहिजे, कारण गेली 25 ते 30 वर्ष झालं फक्त सरकार एकमेकाला डावलत आहे, रेंगाळेपणा करत आहे. आमच्या विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे, तुम्ही शिक्षक भरती कधी करणार आहात आणि आम्हाला कधी न्याय देणार आहात. आम्ही प्रत्येक मला वाटते Maharashtra तील जवळपास 25 ते 30 आमदारांना आमचं शिक्षक भरतीचं संदर्भातलं निवेदन गेलेलं आहे. त्यामध्ये विविध संघटना असतील यांचा पण समावेश आहे. मंत्री असतील फक्त वेळकाडूपणा करत आहेत, आमच्या मागण्यांना कोणीही लक्ष देत नाही. पण आज बच्चू कडू साहेबांच्या जे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये आमचा कृषी विषय शिक्षक भरतीचा मुद्दा आम्ही समाविष्ट करून यामध्ये शासन लक्ष घालणार आहे का नाही हे आम्हाला बघायचं आहे. आमच्या मागण्या तीव्र आहेत. जर आज या ठिकाणी निर्णय नाही झाला तर येत्या काळामध्ये आम्ही मंत्रालयापर्यंत धडक मोर्चा नेऊ आणि आमच्या मागण्या मान्य करून घेऊ.